महत्वाचं मी तुमच्याशी बोलणार आहे. नाहीतर अनेक मेळाव्यांना कार्यक्रमाला येतो, नवरदेव नवरीच्या लग्नाच्या ऐवजी आपलं त्या हादडण्यावर लक्ष असतं. आपलं सगळं पटकन लग्न कधी लागतं आणि पंक्तीत कधी बसतो याच्यावरच आपलं असतं सगळं. परंतु आज तिथं जरा वैचारिक मेजवानीचा कार्यक्रम आहे. डोक्याचं खाद्य आपल्याला घ्यायचंय आणि जाताना इथून काहीतरी घेतलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. म्हणून या देशातल्या सगळ्या महापुरुषांना अभिवादन करतो. बुद्धानंतर जिजाऊ, शिवबानंतर लहू, फुलेनंतर शाहू आणि बाबासाहेबांनंतर अण्णाभाऊ या परिवर्तनवादी चळवळीतल्या तमाम महापुरुषांना अभिवादन करतो. या देशाची क्रांतीची परंपरा फार मोठी त्याग आणि समर्पणाची आहे. आमच्या पूर्वजांनी या देशात समता, शांतता, बंधुत्व आणि ही लोकशाही येण्यासाठी प्रचंड मोठं बलिदान दिलेलं आहे. काहींना या ठिकाणी जीवाचं बलिदान द्यावं लागलं. ज्याने सर्वप्रथम या देशातील जनतेला सांगितलं, आपल्या प्रचारकांना जनतेत जाण्यासाठी सांगितलं, चरत भिकवे चारिकम लोकानुकंपा यथानुहिताय, बहुजन हिताय बहुजन सुखाय, आदि कल्याण मध्य कल्याण अंत कल्याण, हे भिक्खूंनो सतत आयुष्यभर चारिका करत राहायचे, ज्याच्यामुळे या देशातील समस्त बहुजनांच्या जीवनाच्या सुरुवातीलाही त्यांचं कल्याण होईल, समस्त बहुजनांच्या जीवनाच्या मध्यंतरी त्यांचं कल्याण होईल आणि समस्त बहुजनांच्या जीवनाच्या शेवटीलाही त्यांचं कल्याण होईल. असं आपल्या भिक्खू संघाला शांततेच्या प्रचारासाठी पाठवणारे, जगाला शांतीचा आणि भारताला क्रांतीचा संदेश देणारे देशाचे सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध. तथागताच्या विचारधारेवर असंख्य राजे महाराजांनी या देशात काम केलं होतं, पण दुर्दैव आपल्या पूर्वजांचा इतिहास कुणी लिहिलाच नाही. उलट आपल्या पूर्वजांना रसातळाला घालणारं प्रचंड बदनामीकारक साहित्य इथल्या धर्मग्रंथातून लिहिलं गेलं. मग आमच्याकडे लिखाणाचे अधिकार नसताना सुद्धा आमच्या मायमाऊल्यांनी आमचा एक महान राजा जगवला, जपून ठेवला. दर दसरा दिवाळीला माझी मायमाऊली म्हणायची, इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य हो, म्हणून जीवाचा जीवलग सात काळजातील निखळ प्रेरणेचा झरा महासम्राट बळीराजा यांनाही मी अभिवादन करतो. बळीराजाच्या नंतर ही समतेची चळवळ या देशात अशोकाने खांद्यावर उचलून धरली होती, ज्यांनी समतेच्या शांततेच्या प्रचारासाठी आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना धम्मासाठी दान देऊन टाकलं आणि ज्यांनी आपल्या सोन्याच्या ताटातलं शेवटचं अर्ध राहिलेलं सफरचंद सुद्धा दान दिलं, असे या देशाचे चक्रवर्ती सम्राट अशोक यांना अभिवादन करतो. अशोकाच्या बद्दल एक शाहीर सांगतो, हजारों साल पहले की बात थी, जब जम्बूद्वीप में खून की नदियां बहती थी, हर तरफ लड़ाइयां लड़ाइयां जारी थी, जिसने सारी लड़ाइयां जीत कर शान अपनी बढ़ाई थी. फिर भी अफसोस हुआ था उस सम्राट अशोक को जिसने अपनी बाकी जिंदगी बुद्धों के कदमों में चढ़ाई थी. म्हणून आपलं सर्वस्व तथागताच्या चरणावर अर्पण करणारे अशोक, अशोकाच्या नंतर ही समतेची चळवळ या देशात संतांनी चालवली होती. पण दुर्दैव संत म्हणजे केवळ मंदिरात टाळ कुटायची गोष्ट असा लोकांचा समज झालेला आहे. या देशातले संत माणुसकीचा, बंधुभावाचा सिद्धांत, समता सांगत होते. नामदेवांना औंढा नागनाथाच्या मंदिरातून हाकलून लावण्यात आलं.
तेव्हा नामदेवांनी पंजाबकडे जाऊन हिंदीत अभंग लिहिला म्हणून राहिला, नाहीतर मराठीतल्या तुकोबारायांच्या अभंगाच्या गाथ्याच्या वाट्याला इंद्रायणीचा हा डोहा आला. नामदेवांच्या या अभंगांचं काय झालं असतं कुणास ठाऊक. उत्तरेकडे हिंदीत अभंग लिहिला, हीन दीन जाती मेरी पंढरी के राया, ऐसा नामा दर्जी तुमने काय को बनाया. नामा टाल वीणा लेके राहुल में गया, कीर्तन करते समय ब्राह्मणों ने बाहर ढकलाया. चार वर्ण गाय के एक वर्ण दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद. अरे गायी चार रंगाच्या असतात पण दूध मात्र एकाच रंगाचं असतं. काही गायी तांबड्या रंगाच्या, काही काळ्या रंगाच्या, काही मिक्स कलरच्या, काही लाल रंगाच्या गायी असतात. अरे गायी चार रंगाच्या असतात पण दूध मात्र एकाच रंगाचं असतं. मग तुम्ही कसले वरच्या जातीचे आणि आम्ही कसले खालच्या जातीचे? इथल्या धर्मव्यवस्थेला जाहीर प्रश्न करणारे नामदेव महाराज होते. नामदेव पंजाबकडे गेल्यावर महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेचा विना ज्यांनी गळ्यात घेतला आणि जिनी सांगितलं डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईल मी, हाती घेईल टाळ खांद्यावरी विना आता मजमना कोण करी, पंढरीच्या पेठे मांडिले पाल मनगटावरी तेल घाला तुम्ही, जनी मने झाले मी वेसवा निघाले केशवा घर तुझे. डोक्यावरचा पदर कमरेला खोसून मी भर बाजारात येणार आहे आणि भर बाजारात येऊन लोकांना गुलामीतून, अंधश्रद्धेतून, कर्मकांडातून मुक्त करणार आहे. पण लोक म्हणतील आगावची बाई आहे, म्हणून मी आजच सांगते कुणाला काय मनगटावर तेल घालून बोंबलायचं तर बोंबला, मी कुणाच्याच बापाला घाबरणार नाही. अशा स्त्रीला लोक म्हणतील काय आगावची बाई आहे. मी पुन्हा घोषणा करते, मी विठ्ठलाचं घर निघायला तयार आहे, पांडुरंगाची वेश्या व्हायला तयार आहे, पण प्रबोधनाचं काम थांबवणार नाही असं सांगणारे विद्रोही संत जनाबाई यांनाही मी अभिवादन करतो. जनाबाई नामदेवांचा वारसा पुढे चालवणारे जगद्गुरु जगतवंद्य तुकोबाराय. या देशातली मनुस्मृती ब्राह्मणाचा ब सुद्धा काढू देत नव्हती, तेव्हा मनुस्मृतीच्या विरोधात अभंग लिहिणारे आणि अभंग गाऊन दाखवणारे जगद्गुरु जगतवंद्य तुकोबाराय होते. तुकोबारायांनी अभंग लिहिला, काय महिमा वर्णू आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. मनुस्मृती सांगायची ब्रह्महत्या पाप असतं. तुकोबाराय म्हणाले 1 कोटी ब्राह्मणांची हत्या झाली आणि एकदाच विठ्ठलाचं तोंड पाहिलं तर सगळं पाप धुतलं जातं. हा मनुस्मृतीच्या विरोधातला अभंग लिहिणारे तुकोबाराय. आणि त्यांचा हाच अभंग प्रतापगडाच्या पायथ्याशी कृष्णा भास्कर कुलकर्ण्याची खांडोळी करून हा अभंग खरा करून दाखवणारे त्यांचे खरे पटशिष्य, ज्यांच्याबद्दल ज्योतिराव फुले म्हणाले कुळवाड्यांचा राजा म्हणून कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक, ज्यांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून घोड्यांच्या टापांचा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत नेला, असे छत्रपती शिवाजी महाराज. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनाही अभिवादन करतो. संभाजी महाराजांच्या नंतर तुमच्या आमच्या आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, 29 वर्ष घोड्यावर बसून राज्यकारभार करणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर आणि ज्यांनी आधुनिक भारतात स्वातंत्र्याचा लढा सुरू केला ते या देशाचे खरे राष्ट्रपिता क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले साहेब आणि विद्येची खरी दैवत क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. देवाला सोडलेल्या देवदासी झाल्या, खंडोबाला सोडलेल्या मुरळ्या झाल्या, यल्लमाला सोडलेल्या जोगतिनी झाल्या, पण माझ्या सावित्रीला सोडलेली कोणी डॉक्टर कोणी इंजिनियर, अरे दोन तर राष्ट्रपतीच झाल्या. म्हणून सावित्रीमाई फुलेंना देखील अभिवादन करतो. सावित्रीमाईंचं ज्योतिरावांचं उरलेलं कार्य तंतोतंत दिनांक वेळवार सहित पुढे चालवणारे, मराठ्याच्या घरात जन्माला आलेले तुकोबाराय म्हणत होते, घोकावया अक्षर मज नाही अधिकार, अरे आम्ही मुके आहोत, नाही कोणी आम्हा मुकियांचा जाण. हाच तुकोबांचा अभंग घेऊन त्यांच्या नावाने मूक नायक पेपर सुरू करणारे आणि मूक नायक पेपरला तुकोबारायांच्या अभंगाची ओळ देणारे भारतीय घटनेचे खरे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील अभिवादन करतो. जगबदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात का रुतून बसलाय रावत चल निघ घे बेणीवरती धाव मला सांगून गेले भीमराव, असं म्हणून बाबासाहेबांचं उरलेलं कार्य पुढे चालवणारे आणि शिवरायांचा पवाडा साता समुद्राच्या पलीकडे रशियापर्यंत नेणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी शिकलेल्या लोकांना प्रश्न केला, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय, टाटा बिर्ला करतील बाकी सारे उपाशी मरतील असं म्हणणारे लोककवी वामनदादा कर्डक आणि परिवर्तनवादी चळवळीतल्या तमाम महापुरुषांना आणि गणनायकांना मी अभिवादन करतो. सगळ्या दाम्पत्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, काही महत्वाचे मुद्दे सांगून मी या ठिकाणी समारोप करणार आहे. आज घडीला आम्हाला या विचारपीठावर बसलेल्या लोकांच्या सारख्यांची गरज आहे, जे समाजाकडे वळून बघतात, जे आज एवढा वेळ द्यायला तुमच्या आमच्यासाठी तयार आहेत, जे तुमच्या आमच्या शुभप्रसंगी कार्यामध्ये सहभागी होतात, अशा सगळ्या लोकांच्यासाठी सांगतो, कारण आम्हाला यांच्यासारखे सज्जन हवे, प्रशांत भाऊ डोंगरदिवेंसारखे लोक हवे. बघा, सज्जनाच्या दोन व्याख्या आहेत. तुमची खेड्यातली एक सज्जनाची व्याख्या आहे, माझी पण एक सज्जनाची व्याख्या आहे. सज्जन कुणाला म्हणावं? तुमच्या खेड्यातली व्याख्या सांगतो बघा. जो कुणाच्या आध्यात जात नाही, जो कुणाच्या मध्यात जात नाही, ज्याचे शब्द सुद्धा विकत घ्यावे लागतात, त्याला सज्जन म्हणावा. हा सज्जन घरी आला, माईना विचारलं, वाघा अमुक अमुक माणसाची पिठाची गिरणी चालू होती का? हा म्हणतो काय की मी ऐकलंच नाही. याचा कोणाच्या पिठाच्या गिरणीवर कान नसतो. आणि माय तोंडावर हात फिरून म्हणते, माझा वाघ लय सज्जन आहे. आता काय चाटायचंय का, त्याचं काय लोणचं घालायचंय का? हा सज्जन घरी आला, आईला विचारलं, वाघा अमुक अमुक माणसाचं किराणा दुकान उघडं होतं का, तिथूनच आलास, रस्त्याने आला? हा म्हणला काय की मी बघितलंच नाही. रस्त्याने येताना खाली मान करून आला, पण कुणाच्या दुकानावर याचं लक्ष नाही. आणि माय अख्ख्या गलीला ओरडून सांगते, माझा वाघ लय सज्जन आहे, त्याला उतरणीला गाडग्या मडक्याला ठेव, त्याचा बाकीचा काय उपयोग नाही. काय करायचं असं सज्जन? त्याच्या नाकावरची माशी उठाणार त्याला सज्जन म्हणतात. माझी पण एक सज्जनाची व्याख्या आहे. सज्जन कुणाला म्हणावं? जो कुणाच्याही आध्यात जातो, कुणाच्याही मध्यात जातो. ज्याला मध्यरात्री फोन करा तुमच्या पहिला बेलला तुमचा कॉल उचलतो. जो लग्न कार्यालयामध्ये सगळ्यात पुढे असतो, तिरडी उचलायला सगळ्यात पुढे असतो, रक्तदान करायला सगळ्यात पुढे असतो, कुठलीही मदत लागली की सगळ्यात पुढे असतो, त्याला सज्जन म्हणावं. आणि आम्हाला अशा सज्जनांची या देशात गरज आहे.
प्रशांत भाऊ सारख्या सज्जनांची आम्हाला गरज आहे, जे दुसऱ्यांच्या मदतीला धावून जातील, दुसऱ्यांचं दुःख हलकं करतील, दुसऱ्यांचे अश्रू पुसतील, असे आम्हाला सज्जन हवे, तथाकथित सज्जन नको. आणि म्हणून या देशाचा इतिहास त्याग आणि समर्पणाचा आहे, लक्षात घ्या. नाहीतर आमचं काय चाललंय, एकूण एकाचं बघून काय बी करायचं, हिनं केलं की तिनं, तिनं केलं की तिनं. आमच्या चार बाया एकत्र येत नाही आणि आल्या तर चर्चा कशी होते, कोणाची नांदना, कोणाची पळून गेली, कोणाला पोट फुटला, कोणाची काडी मोड झाली, याच्या आमच्या बायाच्या चर्चा. पण कधी रमाई, भीमाई, अहिल्या, फातिमा, जिजाईवर चर्चा आहे का आमच्या घरामध्ये? एका घरामध्ये एक म्हातारी लय भांडकुदळ होती, अख्ख्या गावाला तंग करून टाकला. नेमकं तिच्या नातवाचं लग्न होतं. नातू म्हणला अख्ख्या गावाला लग्नाला घ्या, पण या डंगरीला घेऊ नका. घरचे म्हणले तुला काय करायचं, जा हळदीला, आमचं आम्ही बघू. म्हातारीला सांगितलं, आजी लोकांच्या गावी भांडणं करायचे नाही बरं का, गप गुणानं लग्न लावायचं, अक्षदा टाकायचं आणि पहिल्या गाडीमध्ये बसून पहिल्यांदा घरी यायचं. म्हातारी म्हणली मी कशाला भांडू लोकांच्या गावी. नवरदेव नवरीच्या स्टेजच्या जवळ म्हातारीला खुर्ची टाकून दिली, खाली बसता येईना. नवरदेव नवरीचं लग्न लावलं, म्हातारी बाजूला खुर्चीवर, सगळे पाहुणे जेवायला बसले. नवरदेवानं जवळच्या पाहुण्यांना स्टेजवर फोटो काढायला बोलवायला सुरुवात केली. नवरदेवाच्या आत्या आल्या, चुलत्या आल्या, मामे आल्या. नवरीच्या आत्या आल्या, चुलत्या आल्या, मामे आल्या. म्हातारीचा काही नंबरच येईना. म्हातारीला वाटलं मी विसरले काय की, मग काय करावं. म्हातारीवर कुणाचं लक्ष नाही. लक्ष वेधून घेण्यासाठी म्हातारीनं काय केलं, लग्न मंडपातून एक कुत्री गेली, कुत्री. म्हातारीनं कुत्रीला शिव्या द्यायला सुरुवात केली. अशा शिव्या द्यायला लागली विचारूच नका. सगळे पंक्तीतले लोक म्हातारीकडे बघायला लागले. नवरदेवाला राग आला. नवरदेव स्टेजवरून म्हणाला, ही डंगरी काही चचना म्हणला. चचना शब्दाचा अर्थ तो मरणा खपना, बीड जिल्ह्यातला शब्द आहे चचना. नवरदेव म्हणला ही डंगरी काही चचना. म्हातारीनं ऐकलं, म्हणली बापू काय म्हणलास? नवरदेवाला वाटलं चचना शब्दाचा खरा अर्थ सांगावं तर आपलं काही खरं नाही, पुन्हा भांडायची. नवरदेव म्हणला, अगं आजी चचना म्हणजे जेवणास, आज तू जेवली नाहीस का, आणि जेवून घे बरं. आता म्हातारीला चचना शब्दाचा खरंच अर्थ माहित नसेल का? म्हातारीला पण माहित होता. म्हातारी मोठी हुशार. म्हातारी म्हणली मपलं काय बापू, अगोदर नवरदेव नवरी चचल, मग नवरदेव नवरीचे मायबाप चचतील, मग सगळं वऱ्हाड चचल, मग सगळे उरलेले पाहुणे चचतील, मग सगळं गाव चचल, मपलं काय, मी चचली तर चचल नाही तर तशीच पचल म्हणली. सगळ्यांना गिळून घ्यायला बसली आणि पुन्हा म्हणते मी मागून चचल पचल. असा कार्यक्रम चाललाय. म्हणून आम्ही एकूण एकीचं बघून करायचं ना, जरा तर्क करा, डोक्याचा वापर करा आणि इतरांच्या मदतीला जा, जरा धावून जा. काय चाललंय देशामध्ये? निव्वळ भांडणं, दंगे, द्वेष यावर आधारित देश उभा करायचं काम चालू आहे. मगाशी राहुल भाऊंनी फार चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं. 400 पारचा नारा केवळ संविधान बदलण्यासाठी ज्यांना पाहिजे होता. मी आहे दिल्ली शेतकरी आंदोलनाचा साक्षीदार. बहुमताने दिल्लीमध्ये 3 काळे कृषी कायदे आणले. माघार घ्यायची नाव नव्हती मोदीची. 9 महिने दिल्लीच्या छाताडावर जाऊन आम्ही त्या सीमेवर नाचलो. मी स्वतः दिल्लीच्या शेतकरी आंदोलनात होतो. 9 महिने 950 900 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, शेतकरी शहीद झाले, तरी 3 कृषी कायदे मोदी मागे घ्यायला तयार नव्हता. पक्क्या विटांचे घर आम्ही सिंघू बॉर्डरला बांधायला सुरुवात केली. रिपोर्टिंग झाली, शिखांनी ठरवलंय, शेतकऱ्यांनी ठरवलंय सीमेवरून जायचंच नाही, पक्क्या विटांच्या घरात राहायचं. तेव्हा कुठं मोदीनं 3 कृषी कायदे मागे घेतले. असे 3 कृषी कायदे आणणं सुद्धा संविधान बदलण्याचा प्रकार होता राहुल भाऊ. आणि म्हणून आम्हाला या देशामध्ये हे लंगड सरकार आणून तुमचं मी अभिनंदन उभं करतो की तुम्ही लंगड सरकार आणलं आणि यांना धडा शिकवला. ही सुरुवात आहे. जर नीट नाही वागलं तर त्या कोबड्या काढून घ्यायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, या देशामध्ये नौटंकी चालणार नाही. मोदी असो, 9 पेक्षा जास्त खासदारांनी यावेळेसच्या प्रचाराच्या दरम्यान जाहीर स्टेटमेंट दिलं होतं, 400 पारचा नारा आम्हाला याचसाठी हवा की आम्हाला संविधान बदलावायचंय म्हणून. त्याच्या आपल्याकडे व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत. इथे बीडमध्ये सुद्धा पंकजा ताईची स्लिप ऑफ टंग झाली म्हणून सांगितलं, या सगळ्यांना माहितीये बघा. पंकजा मुंडे सुद्धा म्हणाल्या होत्या आपल्याला संविधान बदलायचे म्हणून. संविधान बदलला हा त्यांचा छुपा अजेंडा होता. यावेळेस 2024 ला संघाच्या निर्मितीला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, म्हणून त्यांना राज्याभिषेक सोहळा करून या देशामध्ये एक अधिकारशाही लागू करायची होती. ती तुम्ही सर्वसामान्य जनतेला हाणून पाडली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन व्यक्त करतो मित्रांनो. आणि म्हणून आम्ही आता या देशात असलेला चालू देणार नाही. तुम्हाला महाभारतातला आठवला म्हणून किस्सा सांगतो. महाभारत जिंकून पांडव आले राहुल भाऊ, महाभारत जिंकून पांडव आले, महाद्वारातून पांडव घरात चालले होते आणि त्या दरवाजावर माझ्यासारखा एक चारवाक उभा होता. चारवाकाने प्रश्न केला, अर्जुना अरे एवढं मोठं युद्ध जिंकून आलास, फार आनंदात आहेस, पण माझा एक प्रश्न आहे. महाद्वाराच्या दरवाजात उभं राहून माझ्यासारखा चारवाक अर्जुनाला, नकुल सहदेवाला, कृष्णाला प्रश्न विचारतो, अर्जुना अरे एवढं युद्ध जिंकलास, पण तुझी आरती ओवाळायला आणि विजयाचं कौतुक करायला एक तरी नातेवाईक जिवंत ठेवलास का? अर्जुनाच्या हृदयाला बाण लागावा असा प्रश्न लागला. भर दरबारामध्ये चारवाकाची हत्या केली, चारवाक शहीद झाला. त्याच दिल्लीच्या मैदानावर, त्याच दिल्लीच्या महाद्वारामध्ये एकेकाळी सुफी सरमद उघडा नागडा बसायचा. औरंगजेब महाद्वारातून चालला होता. औरंगजेब त्या सरमदला म्हणाला, सरमदा अरे माझ्याकडे जगभरातले लोक येतात आणि तू असला महाद्वारात नग्न बसतो, लोक हसतात मला. हे बघ, तू दुसरीकडे बसत जा, नाही तर महाद्वारात बसायचं असेल तर अंगावर मखमली कपडे घालून बसायचं. औरंगजेबाच्या महाद्वारातून जाताना लोक म्हणतील किती भिकारी आहे त्याच्या राज्यामध्ये. सरमद म्हणाला, मी तर लोक लाजेच्या पलीकडे गेलो औरंगजेबा, तुला जर लाज वाटत असेल माझ्या उघड्या नागड्या राहण्याची तर माझ्या अंगावर मऊ मखमली शाल टाक. अर्जुनाने त्या औरंगजेबाने बाजूच्या सरदाराला हात केला, सरदार रथातून खाली उतरला. सूफी संत सरमदच्या अंगावर शॉल टाकायला सरदार गेला तेव्हा सरमदने हात वर केला आणि सरमद म्हणाला, हे बघ, स्वतःच्या कमाईची शॉल असेल तरच माझ्या अंगावर टाकायची. बापाला जेलमध्ये घातलास, भावाची हत्या केला आणि बापाच्या कमाईची शाल माझ्या अंगावर टाकणार असेल तर तसली पण शाल नको. औरंगजेबाच्या हृदयाला बाण लागावा यासारखी गोष्ट लागली. सूफी सरमदची जामा मस्जिदच्या पायऱ्यांवर हत्या करण्यात आली. अर्जुनाने चार्वाकाची हत्या केली. औरंगजेबाने त्याच दिल्लीच्या गेटवर सरमदची हत्या केली. त्याच दिल्लीच्या गेटवर मोदीच्या विरोधामध्ये नितीन सावंत गेला आणि चार्वाकाची परंपरा आम्ही चालून दाखवली, सांगितली 3 कृषी कायदे आम्ही चालू देणार नाही. प्राणाचं बलिदान द्यावं लागलं तरी चालेल, पण आम्ही संविधान बदलू देणार नाही. म्हणून आम्ही प्रबोधन करत राहू, लोकांना संविधानाचं महत्व सांगत राहू, लोकांमध्ये जनजागृती करत राहू आणि जागृतीचा अग्नी आम्ही अखंड तेवत ठेवू. महिलांना सांगत होतो, जरा आम्हाला अवेअरनेस निर्माण करायचा आहे. अहो, तुमच्यासाठी आमच्या पूर्वजांनी किती त्याग केला रमाईचा एकच प्रसंग सांगतो, मग आपण समारोपाकडे जाऊया. बघा, इंग्रज अधिकाऱ्यांनी बाबासाहेबांना सांगितलं, मिस्टर आंबेडकर जरा कार्यक्रमाला जोडीने या की दरवेळेला तुम्ही एकटेच येतात, आता यावेळेला तुमच्या मिसेसला कार्यक्रमाला बोलवा. बाबासाहेब म्हणाले ती यायची नाही. नाही म्हणाले घरी निरोप द्या. बाबासाहेबांनी घरी सांगितलं, रामूला म्हणावं तयार होऊन ये. रामू कुणाला म्हणायचे? रमाईला म्हणायचे. रमाईच्या पुढे प्रश्न पडला, आहे तशी बोलवली असती तर आमची रमाई लगेच गेली असती. साहेबांनी निरोप पाठवला, रामूला म्हणावं तयार होऊन ये. आमच्या रमाईनं दोरावरच्या साड्या काढल्या, कोणती फाटलेली, कोणतीला पदर नाही, कोणतीला नखी नाही, कोणतीला ठिगळे लावले. काही साड्या दांडी केलेल्या होत्या, दांडी केलेल्या. इथल्या महिलांना दांडी केलेली साडी तरी कळते का नाही मला प्रश्न पडलाय. दोन वेगवेगळ्या रंगाच्या साड्या सरळ शिवल्या की काय म्हणतात त्याला, दांडी केली. अशा आमच्या रमाईच्या साड्या. काय करावं, साहेबांनी तर तयार होऊन बोलवलंय. आमच्या रमाईच्या डोक्यात एक विचार आला. एकदा शाहू राजाने बाबासाहेबांची कोल्हापुरातून मिरवणूक काढली. हत्तीवरून मिरवणूक शाहू पॅलेस समोर आली आणि हत्ती खाली बसला. बाबासाहेब अंबारीतून खाली उतरले. शाहू राजाने स्वतःच्या डोक्यावरचा लाल रंगाचा जरीचा भला मोठा फेटा काढला, बाबासाहेबांच्या डोक्यावर घातला. शाहू राजा म्हणाले, आज राजशाही संपली, आता ज्ञानाची राजवट सुरू होणार आहे, देशाचे राजे तुम्ही होणार आहात. रमाईला आठवण झाली, शाहू राजाचा फेटा घरातल्या संदकात आहे, साहेबांनी एकदा माझ्या हातात घडी करून करायला दिला होता. रमाई घरात गेली, लाकडी संदकातला शाहू राजाचा लाल रंगाचा जरीचा फेटा माझ्या रमाईने काढला. साहेबाची लाज राखण्यासाठी माझी रमाई बाबासाहेबांसाठी शाहू राजाचा जरीचा लाल रंगाचा फेटा नेसून कार्यक्रमाला गेली. स्टेजवर पहिल्यांदा जाऊन रमाई बसली. बाबासाहेब इंग्रजांच्या गाडीतून उतरले, स्टेजच्या दिशेने जायला लागले. बघतात तर काय, माझी रामू एवढा भारीचा जरीचा शालू कुणाकडून बरं घेऊन आली असेल? अरे मी एवढ्या जगामध्ये फिरलो, शिक्षणासाठी गेलो, येताना पुस्तकाने भरलेल्या ट्रंक आणल्या, पण माझ्या रामूला मी कधीही साडी फुटका मनी सुद्धा आणू शकलो नाही. माझी रामू रडली नाही, कुठली नाही, संसारात कुरबुर केली नाही, उलट माझ्या शिक्षणाला मनी ऑर्डर करणारी माझी बायको आहे. आणि आज माझी रामू कुणाकडून शालू मागून आली बरं? इतका भारीचा शालू माझ्या रामून कुणाचा बरं नेसला असेल? साहेब विचार करत करत स्टेजच्या दिशेने जायला लागले. स्टेजवर चढताना साहेबांच्या लक्षात आला, अरे माझी रामू माझी लाज राखण्यासाठी शाहू महाराजांचा जरीचा फेटा नेसून आली. साहेबांना वाटलं रमाईच्या डोळ्यात डोळे घालून बघावं तर रामू रडायची. रमाईला वाटलं साहेबाकडे बघावं तर साहेबांच्या डोळ्यातून पाणी येते. रामून ठरवलं पायाकडे खाली बघायचं, वर बघायचंच नाही. साहेबांनी ठरवलं पटकन कार्यक्रम आटपायचा, रामूकडे बघायचं नाही, घरी जायचं. घरी गेल्यावर दोघही गाडीतून जाताना एकमेकांना बोलले नाही. घरात गेल्यावर साहेबांनी अंगावरचा कोट काढून रामूच्या हातात दिला. तेव्हा रमाईच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या होत्या. रमाईचे अश्रू बाबासाहेबांच्या पायावर पडत होते. आणि तेव्हा बाबासाहेब रमाईची सोडवणूक आणि रमाईला समजून सांगताना पटवताना सांगत होते, रामो काळजी करायची नाही, मी माझ्या जनतेला सांगेल, एक वेळच डॉक्टर आंबेडकरांना विसरला तरी चालेल, पण माझ्या रमाईचा त्याग आणि समर्पणाला कधीही विसरायचं नाही. साहेबांनी तुम्हाला संदेश दिला. पुढे काय म्हणाले? मला महिलांना विचारायचं आमच्या, आम्ही लग्नाला जाताना, तेरवीला कुठं जाताना, कुठं बाबासाहेबांच्या जयंतीला जाताना कपाट उघडतो, सुटकेस उघडतो, कपाटातून महागडा एखादा शालू काढतो, सुटकेस मधून महागडी साडी काढतो. तो महागडा शालू आणि साडी नेसताना आम्हाला चुकून तरी रमाईच्या त्याग आणि समर्पणाची आठवण होते का? आम्हाला रमाईच्या साडीची आठवण होते का? नाही होत आम्हाला. आम्ही आमच्या संसारामध्ये मग्न झालोय, पैसा कमवण्यात मग्न झालोय, आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुम्हाला प्रेरणा द्यावी लागते, पुन्हा पुन्हा तुम्हाला चार्ज करावं लागतं, पुन्हा पुन्हा तुम्हाला समजून सांगावं लागतं. त्याशिवाय आमचा समाज सुधरत नाही. नाही तर आमच्या समाजाला काय, महिनाभर चार्जिंग राहते, पुन्हा आहे तसंच आहे, 2 महिने चार्जिंग राहते, आहे तसंच आहे. पुन्हा आमच्या समाजाला पुन्हा पुन्हा समजून सांगण्यासाठी बाबासाहेब म्हणाले, जागृतीचा अग्नी अखंड तेवत ठेवा. बघा, फुले साहेबांचं आणि सावित्रीमाईंचं देखील एक उदाहरण देतो. सावित्रीमाईंचे आई वडील ज्योतिरावांना भेटायला आले, म्हणाले, जावाई बापू, आमच्या सावित्रीकडून काही तुम्हाला मूलबाळ होईना, असं करा, सावित्रीला सवत आणा, सवत. फुले फार समतावादी होते. फुले म्हणाले, समजा सावित्रीला सवत आणली आणि त्या सवतीला देखील मूलबाळ नाही झालं, तर मग असं कराल का की सावित्रीला दुसरा सवती आणाल का? अहो, मूलबाळ होत नसेल तर दरवेळेला काही पुरुष स्त्रिया जबाबदार असतात का? कधी पुरुष असेल ना, मग सवतीला मूलबाळ नाही झालं तर सावित्रीला दुसरा सवती आणणार का? सावित्रीमाईंचे आई वडील म्हणाले, जावयाच्या तर डोक्याला डोकं लागत नाही, गेले निघून. एका दिवशी पुन्हा सावित्रीमाई म्हणाले, अहो असं काय करता, लग्न करा दुसरं. ज्योतिराव फुले म्हणाले, सावित्री दुसरं लग्न कशासाठी? सावित्रीमाई म्हणाले, आपण मेल्यावर आपल्या समाधीवर 4 फुलं व्हायला येणारा एखादा वारसदार नको का?
तेव्हा ज्योतिराव फुले म्हणाले, सावित्री अगं पोटची पोरं वारसा चालवतील याची काय गॅरंटी नसते. म्हातारपणात हाकलून देतात, आश्रमात ठेवतात, शेतात नेऊन टाकतात, धाजत राहायला ठेवतात, दोन पत्राच्या घरात राहायला ठेवतात. म्हातारपणात आपले मुलं आपला वारसा चालवतील की याची गॅरंटी नाही. पण सावित्री मी तुला शब्द देतो, आपल्या जिवंतपणी नाहीत नाही, पण मेल्यावर आपला एक असा वारसदार नक्की येईल, आपली पुस्तकं वाचेल, राहिलेलं सगळं तंतोतंत काम पूर्ण करेल. ज्योतिराव फुले गेल्याच्या नंतर ज्याचा एका वर्षाने जन्म झाला, ज्याने कधीही फुलेंना बघितलं नाही, तो पुण्यातल्या गंजपेठेत गेला, फुलेंच्या समाधीवर डोकं टेकवलं, फुलेंचं उरलेलं कार्य दिनांक वेळ वार वाई सहित पूर्ण केलं. तो फुलेंचा खरा वारसदार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आम्हाला असे वारसदार हवे ज्याने कधी आपल्या गुरुला बघितलं सुद्धा नाही. आणि म्हणून या देशात महापुरुषांचा वारसा चालवणारे लोक आता हवे आहेत, देशाला उभं करणारे लोक हवे आहेत, देशात नौटंकी करणारे लोक आम्हाला नको आहे. आता काम दाखवा आणि देश उभा करून दाखवा. जनता हुशार झालेली आहे. म्हणून जाताना सगळ्यांना सांगेल, आता आम्हाला चांगल्या पद्धतीने वागायचंय. यानं केलं म्हणून त्यानं, त्यानं केलं म्हणून त्यानं करायचं नाही, डोक्याचा वापर करायचा. आमचं मेंढरासारखं झालं, एक मेंढरू निघाले की सगळे त्या दिशेनं. एक खेड्यातलं म्हातारं होतं बघा, म्हातारं, आणि पाहुण्याच्या पोरीच्या लग्नाला निघालो. मग पाहुण्याच्या पोरीच्या घरी गेलो की नाही, लग्नाला 2 दिवस बाकी होते, आधीच गेलो. नवरीला 2 दिवसापासून सजवा सजवी. हे गेल्या गेल्या म्हणते, नवरी कुठे, नवरी कुठे, ताई कुठे, ताई कुठे. घरचे म्हणले येडे झाले का, ही काय बसली म्हणले बाजूला. ते म्हणलं अहो 2 महिन्यापूर्वी आलो होतो, ताई सावळी होती, काळी होती, आणि आज एवढी भारी कस काय झाली गोरीपान. मग घरचे म्हणले अहो त्या ताईसाठी म्हणले सजवायला लय महागाची मेकअपवाली बाई आली, तिची काय त्या मेकअपवाल्या बाईला भेटा म्हणले किती खर्च झाला, तिला काय बोलाय. हा मेकअपवाल्या बाईकडे गेला, म्हणला तुमच्या हातात काय जादू आहे म्हणला, एका महिन्यापूर्वी पाहिलो आमची ताई सावळी होती, आज लईच गोरी दिसायली. ती मेकअपवाली बाई म्हणली माझी पण काही कमाल नाही, त्या मेकअपच्या डब्याची कमाल आहे. मग मेकअपचा डबा हातात घेतला, म्हाताऱ्यानं बघितला, म्हणला केवढ्याच आहे? बाई म्हणली स्टार्टिंग 5000 रुपये. हे मला आमच्या तो काळात असं काही नव्हतं. म्हाताऱ्यानं लग्न लावलं, बाजारात गेला, बाजारात गेला, एक भला मोठा महागडा मेकअपचा डबा घेतला, खलत्यात टाकला, निघाला घराकडं. घरी गेल्याबरोबर ज्याला नातू आले त्या म्हातारीला म्हणतोय, अरे आपल्या लग्नात तर काही फोटो नव्हता, अल्बम नव्हता, कॅसेट नव्हती, सीडी नव्हती, काहीच नव्हतं. आपल्या लग्नात मेकअप बी नव्हता. ते अल्बमचं सीडी कॅसेटचं जाऊ दे म्हणला, मेकअपचा डबा आणला, आधी मेकअप करून दाखव. म्हातारी म्हणली नातू आले, जीवाला काही लाज लज्जा शरम वाटते की नाही हो? ते मला जाऊ दे, तुला कुठं लग्नाला नाही आलो, कुठं बाहेर बाहेर जायचं नाही, घरच्या घरी मेकअप करून दाखव. म्हातारीला वाटलं लय महागाचा डबा आणलाय, वाया जाईल. एका दिवशी म्हातारीनं संध्याकाळी मेकअप केला, मेकअप केला, सकाळी सकाळी शेजारच्या माणसाने दरवाजा उघडला, का वाजवला, काकू दरवाजा उघड की. काकू खिडकीतून बघायली पण दरवाजाच उघडना. काकू पुन्हा घरात चालली, पुन्हा ते शेजारी येऊन दरवाजा वाजवायला, काकू दरवाजा उघड की. काकू खिडकीपाशी यायची, खिडकीतून बघायची, आत जायची, दरवाजाच उघडीना. थोड्या वेळाला म्हातारा उठला, आंघोळ केली, दरवाजा उघडला, शेजारचा माणसाला म्हणला, अण्णा अहो काकूला दोन तीन हाका मारल्या, काकू नुसती खिडकीतून बघू बघू गेली, पण काकू काय दरवाजा उघडेना आणि बोलला सुद्धा. काय झालं काकू रुसली काय? अण्णा म्हणले काकू नाही रुसली, पण काकूला एक मेकअपचा डबा ज्या खलत्यात टाकून पिशवीत टाकून आणला होता, त्या मेकअपच्या डब्याच्या खाली मी चप्पल तुटली म्हणून फेविस्टिक आणली होती. हिनं मेकअपच्या बरोबरीला फेविस्टिक लावली लिपस्टिक म्हणून. हिला वाटलं लिपस्टिकच आहे, फेविस्टिक लावली. म्हणले रात्रीपासून ओठ चिटकून बसले, 2 दिवस तर कोणाला बोलणारच नाही म्हणले, आता निघतच नाही ओठ. म्हणून एकूण एकाचं बघून करायचं नाही. टीव्ही चॅनलवर काय चाललंय? फेअर अँड लवली 7 दिनों में निखार पाहिजे, 7 दिवसात कोणी गोरं होत नसतं. टीव्ही टेलिव्हिजनवर काय चाललंय? चांद तारे तुम्हारे लिए तोड लावूंगा. आपल्या चिखलीत ये म्हणाव, शेवग्याच्या झाडाच्या 4 शेंगा तोडून दाखव. काय काय चाललंय हो? टीव्ही टेलिव्हिजनला भुलायचं नाही, मेकअपच्या प्रसाधनांना भुलायचं नाही. चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं, चांगल्या पद्धतीने राहायचं, कुणालाही त्रास द्यायचा नाही. आणि म्हणून आपण सगळेजण एकत्रित आलं पाहिजे. आज तुम्ही मला सगळ्यांनी बोलवलं, मला ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. वधूवरांच्यासाठी सांगतो एक गोष्ट, इथून पुढे चांगलं जीवन जगण्यासाठी वधूवरांच्यासाठी लक्षात घ्या, इतिहास त्याग आणि समर्पणाचीच दखल घेतो. इतिहास श्रीमंतांची आणि फुकट्यांची बिलकुल दखल घेत नाही. तथागत बुद्धाच्या शेतात 1000 सोन्याचे नांगर चालायचे, पण इतिहास काही शुद्धोधनाचा लिहिला नाही. उलट सर्वस्वाचा त्याग करून जगभर बिना चप्पलचा फिरल्याबद्दल तथागत बुद्धाचा इतिहास लिहिला गेला. म्हणून इतिहास कुणाचा लिहिला जातो? त्याग आणि समर्पणाचाच लिहिला जातो, श्रीमंतांचा नाही. सम्राट अशोक जगाचा चक्रवर्ती राजा होता, पण रस्त्याने जाणाऱ्या बौद्ध भिक्षूंच्या पायावर डोकं टेकवायचा. लोक म्हणायचे आशिया खंडाचे जम्बूद्वीपाचे राजे आहात, एवढ्या उंच सिंहासनावर बसता आणि त्या रस्त्याने जाणाऱ्या भिक्षूंच्या पायावर डोकं का टेकवता? अशोक उत्तर द्यायचे, इतिहास माझ्या संपत्तीचा लिहिला जाणार नाही, त्या बौद्ध भिक्षूंच्या त्याग आणि समर्पणाचा लिहिला जाईल. म्हणून मी त्यांच्या त्यागाला नमस्कार करतोय, त्यांच्या त्यागाला सॅल्यूट करतोय. बोल्होबा मोरे शावकारांना कर्ज देणारे महाजन होते, पण इतिहास बोल्होबा मोरेंचा लिहिला गेला नाही, तर कर्जाच्या वह्या पाण्यात बुडवल्याबद्दल जगद्गुरु जगतवंद्य तुकोबारायांचा इतिहास लिहिला गेला. याचा असा अर्थ होतो, इतिहास काही श्रीमंतांचा लिहिला जात नाही, इतिहास त्याग आणि समर्पणाचीच दखल घेतो. म्हणून तुम्ही कधी खेड्यामध्ये टाटा बिर्ला अंबानीचे पुतळे पाहिलेत का? तुमच्या चिखलीत तरी नीता अंबानीचा पुतळा पाहिलाय का तुम्ही? तुमच्या तालुक्यावर नाही, जिल्ह्यावर नाही, मेट्रो सिटीत एखाद्या नागपूरमध्ये, मुंबईमध्ये तरी टाटा बिर्ला अंबानी यांचा पुतळा आहे का? नसतो. परंतु अंगावर चिंध्या पांघरून शब्दांचं सोनं वाटणाऱ्या गाडगे महाराजांचे पुतळे तुम्हाला जगभरात दिसतील. याचा अर्थ असा होतो, इतिहास त्याग आणि समर्पणाचाच लिहिला जातो. इतिहास काही टाटाच्या माईचा, बिर्लाच्या बायकोचा, अंबानीच्या आजीचा लिहिला जात नाही. इतिहास रमाई, भीमाई, अहिल्या, फातिमा आणि जिजाईचा लिहिला जातो. म्हणून वधूवरांना एवढंच सांगेल, लग्नाच्या नंतर काहीतरी आयुष्यात त्याग आणि समर्पणाचं चांगलं काम करा. चार लोकांनी म्हणावं हे जोडपं लय आदर्श आहे, लोकांना मदत करतं, लोकांच्यासाठी काम करतं. मरताना सुद्धा चार लोकांनी तुमचं नाव घ्यावं असं काम करा. नाही तर खेड्यात एखादा दारुडा मेलेला असतोय आणि सगळं नातलग जमलेले असतात, पण त्याची एक गोष्ट चांगली सांगायला नसते. त्याची बायको म्हणते आता मी कोणाचा मार खाऊ, त्याची माय म्हणते पिशवीतले पैसे चोरून कोण नेल, त्याचा बाप म्हणते दारू पिल्यावर येऊन कोण मारेल. नुसतं त्याचं वाईटच सांगावं लागतं, चांगलं सांगायला काहीच नसतं. म्हणून आपण मेल्यावर चार लोकांनी आपलं नाव घ्यावं असं काहीतरी काम करा. पायाच्या प्रसादे बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती नव्या अंगभूत युक्ती, नव्या उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमचे कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत आपुल्याने चित्त शुद्ध करा. बाबासाहेब सूर्याला म्हणाले तू तिथला तर मी इथला सूर्य आहे. बाबासाहेब सूर्याला म्हणाले तू तिथला तर मी इथला सूर्य आहे. चल परिवर्तनाचा करार करू, तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना.